नमस्कार मित्रांनो, हनुमंताच्या कृपेने पावन झालेले हट्टा हे गाव, ज्या गावामध्ये खजिने सरांनी ज्ञानदानाचे कार्य सलग आठ वर्ष केले. गावकऱ्यांचे, शाळा व्यवस्थापन समितीचे, सहकाऱ्यांचे आणि विद्यार्थ्यांचे प्रेम सहकार्य अशा पद्धतीने मिळाले की आठ वर्ष कसे गेले हे कळालेच नाही. यावर्षी बदली होणार हे खजिने सरांना माहीत होते, परंतु अचानकच बदलीचा आदेश आला आणि मन अगदी सुन्न झाले. आठ वर्षातील शाळेच्या सर्व आठवणी डोळ्यासमोर जाग्या झाल्या. उद्यापासून नवीन शाळा, नवीन विद्यार्थी, नवीन सहकारी, परंतु मनाच्या कोपऱ्यामध्ये मात्र हट्टा हे गाव, गावकरी, सहकारी आणि विद्यार्थी हे कायम राहतील. आणि निरोप समारंभाचा दिवस उजाडला. गावकऱ्यांनी, सहकाऱ्यांनी, विद्यार्थ्यांनी अतिशय नियोजनपूर्वक खजिने सरांना शाळेतून निरोप दिला. पालकांनी, विद्यार्थ्यांनी भरभरून अशा शुभेच्छा सरांना दिल्या. अगदी भेट म्हणून सरांनी आमच्या संपूर्ण परिवाराचा एक ग्रुप फोटो देखील भेट म्हणून दिला. खजिने सरांच्या निरोप समारंभ प्रसंगी शाळेतील एका विद्यार्थिनीने अतिशय भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. तर ऐकूयात त्या चिमुकलीच्या शब्दातील तिच्या आवडत्या खजिने सरांना दिलेल्या तिने मनपूर्वक शुभेच्छा.
मनानं दिलदार, बोलणं दमदार, मनानं दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, नेतृत्व शानदार, वागणं जबाबदार, नेतृत्व शानदार, असे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आपले खजिने सर. आज सरांचा निरोप समारंभ. गेल्या अनेक वर्षात शाळेच्या शाळेच्या जडणघडणीत सरांचा मोलाचा वाटा आहे. सर, तुम्ही आम्हाला खूप काही दिले. कळत न कळत काही चुकले असेल तर माफ करा. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन मडके बनवतो, त्याप्रमाणे सरांनी आम्हाला सं-, उत्तम संस्कार दिले आणि शिक्षणासोबतच शाडू मातीपासून गणपती बनवायचे शिकवले व अनेक कलाकृत्या शिकवल्या. असे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. निरोप तुमचा घेताना लागे ठेच उरी, निरोप तुमचा घेताना लागे ठेच उरी, तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी, हीच जन्माची शिदोरी. धन्यवाद.
खूप छान. अ, वेदिकाने आपले मनोगत या समोर आपल्यासमोर.